सर्वांना. तर कशा आहात सर्वजण? मस्त आहात ना? तर मीही मस्त बघा. तर तिकडे मी आलते आता शेळ्या राखायला. पाऊस तर म्हणजे पाऊस येतोय आणि आता हल्ली तर जास्त पावसाळा सुरू झाला म्हणा. तर इकडे बघा पावसाळ्यात छान असे मस्त बोर आहेत, तर या बोरं खायला. आणि तसं तर म्हणायचं मी खूप दिवसातून व्हिडिओ बनवते. हा छान छान अशी बोर आहेत, तर या खायला मस्त मस्त. थोडीशी आंबट आहेत पण पावसात म्हणजे बरंच ना आता, म्हणजे आत्ता कुठं तर फुलं कळ्या चालू होत्यात आमच्या इकडे, पण इकडे मात्र भरपूर असे झाडाला लकडलेत बोरं. हे बघा या बोरं खायला. चला आता जाते कारण पाऊस खूप येईल. स्वप्नीलला सार्थकला घरीच ठेवून आल्या. स्वप्नील गेला अण्णासोबत बिट्याला. आणि तर पाऊस चालू झाला बघा. सार्थक झोपला होता म्हणून आलते, आधी आलती मामी, त्याच्यानंतर मग मामी घरात राहिली आणि मी आल्या. चला आता जाते मी शेळ्या घेऊन कोपटावर, कारण नाहीतर पावसात घावायची. तसा पण मी एक दिवशी कॅनल मोबाईल म्हणजे कॅनलमध्ये मोबाईल टाकला होता, पाण्याने बाद झाला आहे आणि आता पाण्याने पूर्ण भिजायचा पावसाच्या. तर छान असं हिरवंगार वातावरण पण खूपच मस्त आहे. आणि कसं होतं माहिती आहे का, व्हिडिओ बनवायचे बनवायचे म्हणते पण कारण कामाला जाते मी दररोज, त्याच्यामुळे मला व्हिडिओ बनवायला वेळच नाही भेटत. म्हणून मग शूट करायचं, एडिट करायचं, त्याच्यामुळे वेळ इतका भेटतच नाही मला म्हणा. मग असू दे म्हणते. ह्या महिन्यात तर मी अख्खा एक महिना व्हिडिओ टाकलेलाच नाही आहे. टाकला तर शॉर्टच टाकते, ब्लॉग वगैरे टाकले नाहीत. पण बघूया टाकते, कारण चॅनल पण हे म्हणजे मागे राहतं ना, नाही जर टाके ना तर आपलं चॅनल असतं आणि ते मागेच राहतं. मग वॉच टाईम कंप्लीट होत नाही, परत सबस्क्रायबर कमी व्हायला लागतात. आणि माझा एक म्हणजे हे अचानकच माझं हे वॉच टाईम कमी होतं आहे. 2500 वॉच टाईम होतं, कमी झालं, आता पूर्ण 1000वर आलं आहे. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा का होतं ते, आणि मला त्या प्रश्नाचं उत्तर हवं आहे. जे खरंच खूपच कमी होतं आहे वॉच टाईम, आपोआपच कमी होईल. व्हिडिओ किती पण टाका, वॉच टाईम अजिबात वाढतच नाही आहे. तर मला प्लीज तुम्हाला रिक्वेस्ट करते, ज्यांना माहिती आहे त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा प्लीज. आणि जे कोणी यूट्यूबर वगैरे आहे त्यांनी नक्की व्हिडिओ बनवून असेल तर सांगा, बघू मी व्हिडिओ बघते यूट्यूबवर आहेत का त्याच्या बाबतीचे. आणि इकडे छान अशा मस्त शेळ्या पण चरतायत. शेळ्यांना तर अजिबात काहीच कमी नाही आहे. तर बघा हे गवत आहे छान छान हिरवं हिरवं, हे बघा. तर चला पाऊस येतोय, आबाळ काय भरपूर असं आबाळ आले आणि आता दररोज पाऊस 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 पाऊसच आहे. आणि त्याच्यामुळे पावसात कामंसुद्धा मंदच असतात, कारण कामं जास्तीची नसतात.
तर चला बाय. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि खूप दिवसातून ब्लॉग अपलोड करते बघ बरं का, तर समजून घ्या. आता बघूया इथून पुढे येतील माझे ब्लॉग, टाकत जाईल जे आहे ते रुटीन बरं का, जे जे असेल ते आपल्याकडे. स्वतःचं आयुष्य स्वतः कसं जगतो हे तरी. तर चला बाय, सबस्क्राईब करून नक्की जावा. बाय.